नमस्कार. शेवटी अर्जुन आणि चैतन्यने पोलिसांसमोर त्या लहान मुलाला आणलेलं असतं. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब अर्जुनकडे बघतच राहतात. तेवढ्यात तिथे त्या ताईसुद्धा आलेल्या असतात आणि त्या ताईंनी त्या गुंडांविरोधात साक्ष दिलेली असते. त्यामुळे इन्स्पेक्टर साहेब अर्जुनला बोलतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्या गुंडांना आम्ही स्वतः शोधून काढतो आणि तुम्ही तुमच्या बायकोला घरी घेऊन जाऊ शकता. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही माझ्या बायकोला तर सोडाल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या गुंडांना मी स्वतः तुमच्यासमोर आणणार आणि नाही ना त्या गुंडांच्या तोंडून सत्य वधून घेतलं तर नावाचा अर्जुन सुभेदार नाही मी. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा अर्जुन सुभेदार, उगाच कायदा हातात घेऊ नका. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, त्याची काळजी करायची तुम्हाला गरज नाही, मी त्या गुंडांना अगदी व्यवस्थित शोधून आणेन, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तुम्ही बघाच मी काय काय करतो ते. नाही ना त्या गुंडांना त्यांची योग्य ती लायकी दाखवली तर नावाचा अर्जुन सुभेदार नाही. माझ्या बायकोला जेलमध्ये टाकण्याची त्यांची हिंमत झाली ना, आता एकेकाला त्यांची लायकी दाखवतो. त्यांची लायकी जर का एकेकाला दाखवली ना तर ते बरोबर शुद्धीवर येतील. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन आणि चैतन्य सायलीला घेऊन घरी आलेले असतात. घरी आलेल्या सायलीला बघून प्रियाचे तर धाबेच दणाणतात. प्रिया मोठ्याने बोलते, तू तू इथे काय करतेस? तू तर जेलमध्ये असायला पाहिजेस. अगं लाज नाही का वाटली तुला घराची इज्जत अशी चव्हाट्यावर आणताना? जरा तरी विचार करायचा होतास ना. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हे तू सांगायची गरज नाही तन्वी, तू तर गप्पच बस. तुझ्या तोंडातून एकही शब्द नाही आला तर बरं होईल. काय आहे ना, मुळात त्या सायलीने त्या बाळाला पळवलंच नव्हतं आणि ज्या बाईने त्या मुलाला लपवून ठेवलं होतं त्या बाईने स्वतः येऊन पोलीस स्टेशनमध्ये साक्ष दिली आहे. त्यामुळे माझ्या बायकोचा तर यामध्ये काहीच हात नाही आहे. पण काळजी करायची गरज नाही, जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे आणि लवकरच सगळं काही नीट होईल. तन्वी, तू नको काळजी करूस, माझ्या बायकोनी काही केलं नाही आणि असा आरडाओरडा करून मोठमोठ्याने बोलून तू जर का माझ्या बायकोला अडकवण्याचा प्रयत्न करत असशील किंवा या घरच्यांच्या मनातील तिची मतं वेगळी करण्याचा प्रयत्न करत असशील तर सॉरी, कारण सायलीने सगळ्यांविषयी कायम आपुलकी दाखवले, त्यांच्यावरती मनापासून प्रेम केलंय, तसंच या घरच्यांनीसुद्धा तिच्यावरती मनापासून प्रेम केलंय. त्यामुळे या घरच्यांना पूर्णपणे माहिती आहे की काहीही झालं तरीसुद्धा सायली कधीच असं वागू शकत नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अर्जुन तू कितीही सारवासारवीची प्रयत्न कर तरीसुद्धा याचा काही उपयोग होणार नाही. तेव्हा मात्र अर्जुनला खूप राग येतो आणि अर्जुन प्रियाच्या सटासट कानाखाली मारतो. तेव्हा मात्र प्रियाला खूप चीड आलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, तुझी हिंमत कशी झाली रे माझ्यावरती हात उचलायची? बोल अर्जुन बोल, तुझी हिंमत कशी झाली? मुळात मला तुझ्या या गोष्टीच आवडलेल्या नाहीत. मुळात तू जे काही वागतोस तेच मला पटत नाही आहे आणि मला या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, पुरे आता या गोष्टी बस करा. खरं सांगायचं तर तन्वी, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही, आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा तन्वी काही बोलणार तेवढ्यात प्रतापराव मध्ये पडतात आणि बोलतात, तन्वी मगाचपासून तुझी बडबड आम्ही ऐकतोच आहोत, आता प्लीज तुझी बडबड बंद कर आणि तू जा, कारण तुझ्या बडबडीचा खरंच खूप त्रास व्हायला लागलाय. तू काय वागतेस हे तुला कळतच नाही, प्लीज जा. तेव्हा लगेच तन्वी बोलते, मी कुठेही जाणार नाही. तेव्हा कल्पना बोलते, जर का तुला कुठेही जायचं नसेल तर तुझा तोंडाचा पट्टा बंद ठेव. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, आई तुम्ही सुद्धा असं बोलताय. त्यावेळेला अश्विन बोलतो, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही? कळत नसेल ना तन्वी तर गप्प बस, बेडरूममध्ये जा. तेव्हा मात्र तन्वीला कळून चुकतं की आता काहीही बोलून फायदा नाही आहे, आपल्याला गप्पच बसावं लागणार. जर का आता आपण तोंड उघडलं तर कदाचित काहीतरी वेगळाच अर्थ काढला जाईल. त्यावेळेला मात्र ती गप्प बसते, ती तोंडातून एकही शब्द काढत नाही. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, अर्जुन आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की सायलीने काहीच केलेलं नाही आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मला पूर्णपणे विश्वास आहे की सायली असं काही करूच शकत नाही. लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थितच होईल, काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो.
तेव्हा मात्र ती मोठ्याने बोलते, खरं सांगू का आई, मी काहीच केलं नाही, उगाचच माझ्यावरती आरोप केले जात आहेत. मी आपल्या घराला काही सोसावं लागेल असं मी वागूच शकत नाही. मी आपल्या घराची इज्जत अशी चव्हाट्यावरती आणेन असं वाटतंय का तुम्हाला? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, सायली तुझ्यावरती आमचा पूर्ण विश्वास आहे, तू असं काहीच करू शकत नाहीस. पण बाळा, जे काही घडलंय त्याच्यातून तू सही सलामत बाहेर आलीस याचा मला खूपच आनंद आहे. तेवढ्यात मात्र मधुभाऊ तिथे येतात आणि मधुभाऊ स्वतःच्या सायलीला बघून तिला जवळ घेतात आणि तिला बोलतात, साऊ साऊ बाळा बरी आहेस ना तू? त्यावेळेला लगेच सायली बोलते, मधुभाऊ मला काही झालेलं नाही आणि तुम्ही कशाला काळजी करता, माझा नवरा ॲडव्होकेट आहे, तो त्याच्या बायकोला असं जेलमध्ये राहू देईल का? तो दिवसाची रात्र करेल, रात्रीचा दिवस करेल, पण स्वतःच्या बायकोला जेलमधून बाहेर काढेल. तुम्ही कशाला काळजी करताय मधुभाऊ, तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, हो साऊ बाळा हो, तू अगदी बरोबर बोललीस, काही चुकीचं बोललेली नाहीस तू. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूपच आनंद झालाय, मला एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही आणि मला आता या गोष्टीबाबतीत काहीही विचार करायचा नाही. खरं सांगायचं तर जे काही घडतंय ते घडतंय, ते सर्व तुमच्या समोरच आहे. आता मात्र प्लीज हे सर्व बंद करा आणि प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टीचा मला त्रास होतोय. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने पूर्णाजी बोलते, मधुभाऊ तुम्ही नका काळजी करू, तुमच्या सायलीला परत काही जेलमध्ये जावं लागणार नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन प्रियाजवळ जातो आणि प्रियाला म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, मी तर माझ्या बायकोला सोडवून आणलंच आहे, पण उद्या जर का तू त्या जेलमध्ये असशील आणि अश्विनने कितीही हातापाया पडल्या तरीसुद्धा तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला मी जेलमधून सोडवणार नाही. तुला असं नाही का वाटत तन्वी की तुझे दिवस भरलेत? तयार राहा, कारण तुझे दिवस भरलेलेच आहेत आणि तू आत्ताच्या आत्ता जेलमध्ये जाशील अशी माझी शाश्वती आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन पुरे, काय चाललंय तुझं? त्यावेळेला अर्जुन बोलतो, जे खरं आहे तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव पूर्णाजी, मी काही चुकीचं बोलत नाही.
मी जे काही बोलते ते खरंच बोलते, प्लीज पूर्णाजी विश्वास ठेव. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने बोलते, म्हणजे अर्जुन? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, कळेल ना, पण त्यावेळेला माझ्याशी विनवण्या करायचं नाही, कारण या मुलीला मी माझ्या घरात थारा देणार नाही म्हणजे नाही. आणि ही जर का माझ्या बायकोच्या विरोधात कट कारस्थानं करत असेल तर ही गेलीच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुनने जे केलं योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.